दक्षिण मुंबईकरांसाठी वाहतुकीची एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे elphinstone पूल बंद करण्यात आला आहे दादर आणि करी रोड bridge वरती. त्यामुळे वाहतुकीचा भार वाढलेला आहे. elphinstoneच्या पुलाचं पाडकाम सुरू झालंय आणि आता तिथे नवीन पूल बांधला जाणार आहे. के एम टाटा वाडिया रुग्णालय याकडे जाणाऱ्या नागरिकांची त्यामुळे काहीशी अडचण होऊ शकते. परळ एस टी डेपो आणि वरळीकडे जाणाऱ्या वाहनांना सुद्धा वळसा घालून जावं लागणार आहे. एकशे तेवीस वर्षांपूर्वीचा हा पूल बंद केल्यामुळे दादर टिळक bridge आणि करी रोड bridge वरती traffic जॅम दिसून येतोय.
खरं तर हा bridge बंद झाल्यामुळे आता अनेक लोकांना वेगळा पर्याय मार्ग निवडावा लागतोय आणि त्याचा त्रास प्रचंड होताना दिसतोय. साहेब, तुम्ही कुठून आलात आणि कुठे आता हा bridge बंद झाल्यामुळे अनेकांना त्रास सहन करावा लागतो?
सगळ्यांना त्रास सहन सहन करावाच लागतो सगळ्यांना. आता आम्ही bridge च्या खालून आलो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आमचं मेन हॉस्पिटल जो केम आणि टाटा हा त्या स- त्या साईडला असल्या कारणाने आम्ही जाऊ शकतो, हा पर्याय नाही. पण परेल किंवा पर्या हे प- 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 दादर ह्या मार्गाने जायला जर जो traffic आहे त्या trafficमध्ये एवढा त्रास त्रास होतो आम्हाला की याच्यात बिल तर बिल वाढते आणि त्याच्यात तर त्रास तर त्रास. एखादा एमर्जन्सी जर पेशंट असेल तो तिथपर्यंत जाईल की नाही ही शाश्वती आहे.
पण एकीकडे आपण बघितलं तर अनेक पर्याय रस्ते दिलेत, पण त्या पर्याय रस्त्यांवर जास्त traffic पाहायला मिळालं.
traffic जामच आहे. चिंचपोकळीचा तर बारीक रस्ता आहे, त्याच्यामुळे बिलकुल जाताच येणार नाही. कारण आत्ताच सध्या bridge बंद व्हायच्या अगोदर कमीत कमी एवढी गर्दी होती हिसाबाच्या पलीकडे. आता तर किती गर्दी होणार. दादर फुल मार्केट ते जाम.
म्हणजे कुठे कुठे पर्याय मार्गाचा विचार करायला हवा.
मला मिळाला पाहिजे होता. ॲक्च्युली माणसा माणूस कसाही जाऊ शकतो, पण गाडी किंवा आपली ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स आहे ह्या लोकांचं काय, वयस्कर लोकांचं काय. आज काही जणांकडे पैसे आहेत, आज टॅक्सी करतील फिरून जातील, पण काही जणांकडे मोजकेच पैसे असल्या कारणाने केमपर्यंत जाणे हे मुश्किल झालेलं आहे.
बघू शकता, एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आता लोकांना पर्याय व्यवस्थेचा मार्ग निवडावा लागतोय, पण तो पर्याय व्यवस्थेचा मार्ग किती कठीण आहे प्रत्येकासाठी, आता तेच खरं तर चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. विकास श्रेयस सावंत, pudhari News, मुंबई. खरं तर एकीकडे elphinstoneचा पर्याय म्हणून लोकांना दादर आणि चिंचपोकळीचा bridge जो वापरावा लागतोय, पण दादरमध्ये मोठ्या प्रमाणात traffic जाम पाहायला मिळतोय. वाहतूक मा-, माटुंगा वाहतूकचे राजेंद्र सर आपल्यासोबत. राजेंद्र सर, मला सांगा, लोकांना पर्याय व्यवस्था अवेलेबल आहे, मात्र दादर स्टेशनला अनेक लोक येतात, त्यात आता जो bridge बंद झालाय त्यामुळे लोक जास्त आज येऊ लागलेत, कसं काय गोष्टीकडे बघता आणि कसं नियोजन करण्यात आलंय?
आता सध्याचं प्लॅनिंग कालच bridge बंद झाल्यामुळे आजच्या डेटला आपल्याला अंदाजे एक आपण ॲव्हरेज घेतोय की किती फ्लो होतोय, काय अडचणी क्रिएशन्स होत आहेत, याचा आपला स्टडी चालू आहे. आमचे ओपणी मोरे साहेब असतील, वरिष्ठ लेवलला त्यांचे प्लॅनिंग झालेले आहेत. आज त्याचं सात दिवसाचं स्टडी केलं जातं, काय होतंय, मग त्याच्यातून मग वन वे करणं, कुठून कसं traffic वाहतूक फिरवणं, याचं वरिष्ठ लेवलला काय नियोजन होतील, त्यांचे नोटिफिकेशन आम्हाला येतील, त्यानुसार त्याचं आम्ही अंमलबजावणी करू. सध्याचे जे वरिष्ठांचे आदेश आहेत त्यानुसार जे प्लॅनिंग चाललं आहे त्या प्लॅनिंगनुसार आता आपण traffic काढतोय. आणि लोकांना नेहमीची सवय आहे हाच यूज करायचा दादर वेस्टसाठी, पण अजून त्यांना करी रोडचा bridge करून दादर वेस्टला जाणं हे त्यांच्या हे नाही आहे. तर हळूहळू एक सात दिवसामध्ये काय प्लॅनिंग होतात, काय किती traffic फ्लो वाढतोय. आता सकाळी सकाळपासून तर नॉनस्टॉप फ्लो कंटिन्युटी आहे, कंटिन्यू जाम आहे, एक एक दोन दोन तास जाम. सर्कल फिरणं, रोटेशन करणं, आम्ही आमच्या परीने वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय. आठ आठ दहा दहा अंमलदार उभे आहेत. प्रत्येक जी लाईन खाली करता येईल तेवढं खेचण्याचा प्रयत्न करतोय. जे जामच मुवमेंट चालत नाही त्याला आम्ही मागे पुढे करून दुसऱ्या डिव्हिजनला सांगून ते त्यांचं काम करतायत. प्रयत्न चालू आहेत.
आपण बघू शकतो एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाचे पर्याय रस्ते अवेलेबल आहेत. पुढच्या दिवसांमध्ये खरं होता आज पहिला दिवस आहे, त्यामुळे सगळ्या लोकांचा फ्लो जो आहे तो मोठ्या प्रमाणावर या दादरच्या bridge ला येताना आपल्याला पाहायला मिळतो. विकास सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.